नमस्कार मंडळी, आज आपण प्रवासाची योजना आखताना इंग्रजीमध्ये संवाद कसा साधायचा ते एका छोटी गोष्टीतून शिकूया. जेव्हा तुम्ही बाहेर फिरायला जाता तेव्हा हॉटेलमध्ये खोली आरक्षित करण्यासाठी बुक अ रूम हे वाक्य खूप उपयोगी पडते. I want to book a room for tomorrow night. ह्या वाक्याचा अर्थ मला उद्या रात्रीसाठी एक खोली आरक्षित करायची आहे असा होतो, म्हणजेच I want to book a room for tomorrow night. आता आपण विमान प्रवासाची तिकीटं कशी काढायची ते बघू, ज्याला इंग्रजीमध्ये फ्लाईट तिकीट्स म्हणतात. Could you please help me with my flight tickets? या वाक्याद्वारे तुम्ही कृपया मला माझ्या विमान तिकिटांमध्ये मदत कराल का असे विचारू शकता, म्हणजेच Could you please help me with my flight tickets? प्रवासात आपल्याला अनेक नवीन स्थळांची माहिती हवी असते, ज्याला इंग्रजीमध्ये लोकेशन्स म्हणतात. Can you tell me about some interesting locations? म्हणजेच तुम्ही मला काही मनोरंजक ठिकाणांबद्दल सांगू शकाल का? किंवा Can you tell me about some interesting locations? तर अशा प्रकारे तुम्ही इंग्रजीचा वापर करून प्रवासातील अडचणी सोप्या करू शकता.